एकूण जर पाहिलं तर ते काय संबोधित करणार आहेत आणि अ, त्यानंतर जर पाहिलं तर आपण अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील वैजापूरमध्ये आहेत. त्याचप्रमाणे नवनीत राणा आहेत. अनेक नेत्यांची या ठिकाणी रेलचेल आपल्याला पाहायला दिसत आहेत, कारण की आता हा जो क्षण आहे तो आणि सभा सभाच होणार आहेत. आपण पाहू अ, मंडळामध्ये आहे. आपण पाहू शकतो आता अ, अ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी पासून तर आता जवळजवळ ते दोन हजार पण अनेक सभा घेतल्या आहेत आणि त्यांच्या.
सांस्कृतिक मंडळावर पुन्हा एकदा शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सभेच्या निमित्तानं उच्चांक गाठणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ, चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दहा मे रोजी विराट जाहीर सभा संभाजीनगरात सायंकाळी सहा वाजता या सांस्कृतिक मंडळावर होत आहे. नुसते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एवढंच नव्हे तर या जिल्ह्यातील तमाम शिवसेनेवर, महाविकास आघाडीवर प्रेम करणाऱ्या जनतेनं प्रचंड संख्येने उपस्थित राहावे, अशा प्रकारचं नम्र आव्हान आणि विनंती मी आपणास करत आहे.